नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दिवाळी फराळामध्ये अगदी सगळ्यांच्या आवडीचे बेसन पिठापासून लाडू बनवणार आहोत. हे लाडू मी बेसन पीठ न भाजता बनवले आहेत. लाडू खाताना टाळ्याला अजिबातही चिटकत नाही, अगदी दाणेदार व चवीला खूपच भन्नाट असे लागतात. आणि हे लाडू करताना आपण बेसन भाजणार नाही म्हणून आपले हातही दुखणार नाही. तुम्हाला लाडूची रेसिपी जर आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला पाहूया हे लाडू मी कशा पद्धतीने बनवले आहेत. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ चाळणीने चाळून घेतले आहे. पीठ नेहमी चाळून घ्यायचं म्हणजे ते हलकं फुलकं तयार होतं. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घातला आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे पदार्थाची चव वाढते. कलरसाठी मी पाव चमचा यामध्ये हळद घातली आहे. येथे मी ह्या वाटीने मोजून पीठ घेतलं ते 4 वाटी आहे आणि वजनीप्रमाणे अर्धा किलो आहे. तर त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलं आहे. हे पाणी या पिठामध्ये घालून याचा आपल्याला घट्ट असा गोळा बनवायचा आहे, म्हणजे आपण याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी एका वाटीने पाणी घेतलं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की या पिठासाठी मला किती पाणी लागलं आहे. तर येथे वजनीप्रमाणे मी अर्धा किलो पीठ घेतलं आहे. तर अर्धा किलो पिठासाठी येथे मी 1 वाटी पाणी वापरलं आहे आणि त्यानंतर परत थोडं पाणी घेतलं आहे, पण त्यामधलं अगदी 1 ते 2 चमचेच पाणी येथे मी वापरलं आहे. पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. आपण जे चपातीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीने इथे पीठ नाही मळायचं आहे, जरा घट्टच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे माझं पीठ मळून झालं आहे. यावरती आता 1 चमचाभर तूप घालायचं आणि परत एकदा चांगलं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी आपण हे पीठ असं झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जातं. आता इथे 10 मिनिटे झाली आहेत. आपण पीठ बघूया. पीठ मस्तपैकी भिजलं आहे. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण पीठ मस्तपैकी पाण्यात मळलं आहे, छान असा गोळा तयार करून घेतला आहे. छोटे छोटे गोळे करून घेतले. आता ह्या गोळ्यांचं आपण काय करणार हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडला असेल. चला पुढे पाहूया आपण या गोळ्यांपासून काय बनवणार आहोत. तर असे छोटे छोटे मी गोळे बनवून घेतले सगळ्या पिठाचे. तर हे पिठाचे गोळे इतके तयार म्हणजे झालेले आहेत. जवळजवळ 17 ते 18 गोळे यापासून तयार झाले आहेत. आता आपल्याला ह्या गोळ्यांचे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पोळपाटाला मी अगदी थोडंसं तूप लावून घेते आहे, म्हणजे पीठ हे खाली चिकटणार नाही. या पिठाच्या आपण छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना आपल्याला ही थोडी जाडसरच ठेवायची आहे, जास्त पातळ आपण पुरी येथे लाटणार नाही आहे. तर अशा पद्धतीने ही पुरी माझी लाटून झाली आहे.
पुरी लाटून झाल्यानंतर यावरती आपल्याला एखाद्या सुरीने थोडेसे काप द्यायचे आहे. या पद्धतीने आपण जर पुरीला कट दिले तर पुरी तळताना आतमध्ये चांगली तळली जाते. आपण ही पुरी बेसन पिठाची बनवली आहे आणि थोडी जाडसरही आहे, त्यामुळे ती आतमध्ये चांगली तळण्यासाठी आपण यावरती चिरा दिले आहेत. तर ह्या सगळ्या पुऱ्या माझ्या लाटून तयार झाल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपल्याला तुपामध्ये छान अशा तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी कढईमध्ये तूप गरम करून घेतले आहे. मीडियम फ्लेमवरती ही पुरी आपल्याला दोन्ही बाजूने छान अशी खरपूस लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलाच आहे, लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पुरी चांगली तळून घेतली आहे. ह्या पुऱ्या तळताना साजूक तुपामध्ये तळायच्या, म्हणजे चवीला खूप छान असे लाडू तयार होतात. तर सगळ्या पुऱ्या याच पद्धतीने मी तळून घेते आणि एक्स्ट्राचं तूप झाऱ्याने चांगलं व्यवस्थित काढून घ्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या पुऱ्या काढून घ्यायच्या. तर ह्या पद्धतीने माझ्या सगळ्या पुऱ्या आता तळून झाल्या आहेत. ह्या पुऱ्या आता थंड करण्यासाठी आपण एका साईडला ठेवून देऊया. त्यानंतर थंड झालेल्या ह्या पुरींचे आपल्याला हाताने तुकडे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपण पुरीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्ही बेसन पिठाचे या पद्धतीने कधी लाडू बनवले आहेत का? तुम्ही जर बनवले असतील तर कमेंटमध्ये मला जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ही पद्धत वापरली आहे की अजून कोणती वेगळी पद्धत वापरली आहे ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. केलेले पुरीचे तुकडे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याचा बारीक असा भुगा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बसतील तेवढे पुरीचे तुकडे टाकून मी याचा बारीक असा भुगा करून घेतला आहे. तर बघा, येथे अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्यांचा मी भुगा तयार करून घेतला आहे. पुरीचा भुगा करताना अगदी बारीक करायचा, जाडसर ठेवायचा नाही. अशा पद्धतीने हा तयार झालेला भुगा एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. पाक बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 वाटी साखर घातली आहे आणि त्याच वाटीने 1.5 वाटी मी पाणी घालून घेतलं आहे. साखर ही वजनीप्रमाणे 300 ग्रॅम आहे. पीठ आपलं 500 ग्रॅम आहे, म्हणजे अर्धा किलो आहे, तर त्यासाठी 300 ग्रॅम ही साखर पुरेशी आहे. येथे आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून साखरेचा पाक चांगला शिजून घ्यायचा आहे. हा पाक शिजण्यासाठी 15 मिनिटे लागतात. 15 मिनिटांनंतर पाक हा घट्ट व्हायला लागतो. तर पाक हा परफेक्ट झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी पाणी घ्यायचं एका डिशमध्ये आणि त्यामध्ये साखरेचा पाक घालून बघायचा. जर पाकाची गोळी तयार होत असेल तर आपला पाक हा परफेक्ट झाला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. तूप घातल्यामुळे पाक शिजण्याची स्टेप ही बंद होते, जास्त पाक शिजला जात नाही आणि तिथल्या तिथं तो पाक थांबला जातो. जर पाक जास्त शिजला तर त्याची साखर तयार होते. या पद्धतीने आपण हा पाक तयार करून घेतलेला लाडूच्या भुग्यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. मिक्स करताना आपण चमच्याने करायचा, कारण पाक हा आपला गरम आहे. लाडूच्या भुग्यामध्ये पाक व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला ठेवायचा आहे झाकण. झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी हा पाक लाडूमध्ये छान असा मुरून द्यायचा. लाडूच्या भुग्यामध्ये पाक छान असा मुरल्यामुळे लाडू खाण्यासाठी खूपच भारी लागणार आहेत. तर अशा पद्धतीने यावरती मी एक झाकण ठेवलं आहे. 15 मिनिटांनंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथे 15 मिनिटे झाली आहेत. झाकण काढून पाहिलं तर छान असा पाक यामध्ये मुरला आहे. लाडू छान दिसण्यासाठी यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे घातले आहेत. एक चमचा वेलची पावडर घातली आहे स्वादासाठी आणि थोडंसं जायफळ किसून घातलं आहे. लाडूमध्ये जर जायफळ घातलं तर जायफळचा स्वाद या लाडूला खूप छान लागतो. जायफळ घालून झाल्यानंतर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे आता लाडू वळून घेणार आहोत. पण थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून मी मगाशी ज्या पुऱ्या तळल्या होत्या त्यातलं थोडंसं तूप राहिलं आहे, तर हे तूप यावरती घालून घेते आहे. 4 ते 5 चमचे मी तूप यावरती घालून घेतलं आहे. जर इथे तुमचं लाडूचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं तर यावरती थोडंसं गरम करून तूप घालायचं, म्हणजे याचे लाडू पटकन असे बांधता येतात. तर तुम्हाला जेवढे आवडतील तेवढ्या आकाराचे तुम्ही इथे लाडू तयार करून घ्यायचे. इथे छान असे मीडियम आकाराचे मी लाडू बांधून घेते आहे. मस्त यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा टाकले आहेत, त्यामुळे लाडू दिसायला खूप सुंदर दिसतात. जायफळ आणि वेलचीच्या स्वादामुळे लाडू खाण्यासाठी एकदमच भारी लागतात. छान असे लाडू वळण्यासाठी सुद्धा अजिबातही त्रास होत नाही. कमी तुपामधले दाणेदार असे मस्तपैकी बेसन पिठाचे आपले लाडू येथे तयार झाले. खाताना अजिबातही टाळ्याला न चिकटणारे रवाळ असे बेसन पिठापासून तयार केलेले बेसनपुरीचे आपले हे लाडू मस्तपैकी खाण्यासाठी इथे रेडी झाले आहेत. यावर्षी दिवाळीला तुम्ही या पद्धतीने बेसन पिठापासून लाडू नक्की करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. साखरेचं आणि पिठाचं योग्य प्रमाण घेऊन येथे मस्तपैकी अर्धा किलोचे बेसन पिठाचे हे छान असे लाडू तयार झालेत. तुम्हाला एक लाडू तोडूनसुद्धा दाखवते. एकदम दाणेदार आणि खुसखुशीत लाडू तयार झाले आहेत. या पद्धतीचे लाडू तुम्ही बनवले नसतील तर जरूर बनवून बघा. अशीच नवीन रेसिपी तुमच्यासाठी परत घेऊन येईल. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.